अजून क्रिकेट खेळतोय अजय.
ठीक आहे. हम्म.
ग- गेली अ, सहा वर्षापासून एवढी वाईट अवस्थेमध्ये होता आणि अजयचं आपण हे तोंड पाहतोय किंवा त्याची पाय पाय दाखवतो. अजयचे पाय अगदी विळ्यासारखे, बघू द्या, अ, विळ्यासारखे पाय झाले आहेत अगदी. आणि पायासाठी आपण काहीच करू शकलो नाही, पण अजयचं जे मोठं तोंड झालं होतं त्याच्यासाठी आपण अ, त्याला आज चांगला एक घास तोंडामध्ये घालता येतो. तो क्रिकेट सुद्धा खेळतोय आणि गोट्या सुद्धा आता खेळतोय अ, आणि आनंदी आहे म्हणतोय. विशेष म्हणजे त्याला कपडे घालता येत नव्हती आणि गोट्यात एवढा सुंदर खेळतोय. हम्म. हे पहा. आणि फार छान आहे. तिथून क्रिकेट खेळायला जातोय तो आणि आनंद होतोय की सहा वर्षापूर्वी जर अजयचं जर ऑपरेशन झालं नसतं तर आज कदाचित आपल्याला अजय पाहायला भेटला नसता, पण आज अजय आनंदी पाहायला भेटतो या ठिकाणी. अं, घराची अवस्था फार दुरावस्था होती. शासनाने मला वाटतं घर बांधून दिले आणि खूप सुंदर जीवन या ठिकाणी जगताना त्यांचं कुटुंब पाहायला भेटते. जुन्नर तालुक्यातील अं, उत्तरेकडील असणारे जे कोपरे मांडवे, त्या कोपऱ्यातील असणारी मुठेवाडी, रस्ते यायला व्यवस्थित नव्हते, फार वाईट अवस्थेमध्ये आणि ट्रायबल एरिया आहे बिलकुल. तर आज आनंद वाटला अजयला पाहून. अं, खरंच की आज आनंद अं, याच्यासाठी आहे की फार सुधारणा झाली अं, अजयमध्ये. कसं वाटतंय आता?
खूप चांगले वाटत.
खूप चांगलं वाटत आहे.
हम्म.
चालतंय, अजयला भेटायला आलो होतो. निश्चितच असे कुठे जर अं, गौ- मुलं असतील आणि त्यांच्यावर जर उपचार असेल तर आपण त्यांना मदत करा आणि त्यांना जगण्यासाठी एक अं, निश्चितच योगदान द्या. जय शिवराय. चल हसते आज. वर वर बघतोय का?
हम्म.
खुश आहे, खुश आहे आज.